मित्रांनो, वाढत्या तंत्रज्ञानाच्या युगामध्ये सध्या आपण अ, प्रत्येक क्षेत्रामध्ये, कृषी क्षेत्र असेल, वाणिज्य असेल किंवा इतर सगळी जी क्षेत्र आहेत, त्या प्रत्येक क्षेत्रामध्ये माणसाचं कष्ट कमी व्हावं आणि कमी वेळामध्ये, कमी कष्टामध्ये आणि कमी खर्चा खर्चामध्ये अधिकाधिक अ, जास्त नफा मिळवावा आणि वेळ माणसाचा वाचावा, या अनुषंगाने सध्या सगळीच तंत्रप्रणाली अत्यंत चांगल्या पद्धतीने काम करताना दिसते. आणि मग आपण पाठीमागंपर्यंत मी स्वतः आणि आपण सगळेजण बघत आलेलो आहेत की ऊसासाठी काय हार्वेस्टर काम करताना दिसत होते आपल्याला. अ, ऊस जाग्यावरती तोडला जात होता आणि तोडणारा ऊस डायरेक्ट ट्रॅक्टरच्या माध्यमातून लहान लहान कांड्या करून तो कारखान्यामध्ये जाताना आपण बघितला. पण आता अलीकडं गव्हाच्याही संदर्भात आपण काय हार्वेस्टर बघितलेले आहेत, पण आता आमच्या निदर्शनामध्ये, खरं तर फार अगोदरपासून असेल, परंतु आमच्या निदर्शनामध्ये आता आपल्या परिसरामध्ये फिरत असताना काही मशीन्स आम्हाला दिसल्या की ज्या मशीन्सच्या माध्यमातून अ, उभी जी मक्याची ताटं आहेत, अर्थात मक्याचं जे फड आहे मक्याचा, या मक्याचा फड हा जाग्यावर कट केला जातो आणि त्याचा मुरघास बनवला जातो आणि ते करत असताना जवळपास एकरामध्ये दहा हजार रुपयाचा नफा शेतकऱ्याला मिळवून दिला जाऊ शकतो. ही खरं तर कौतुकाची गोष्ट आहे. म्हणजे जिथं मनुष्यबळ उपलब्ध नाही, मनुष्यबळ कमी आहे, अशा ठिकाणी खऱ्या अर्थाने जर अ, पैसेही वाचवायचे आहेत आणि कमी वेळामध्ये आपलं काम यशस्वी करायचं आहे आणि मका निघून गेल्यानंतर आपला प्लॉट लगेचच पुढच्या पिकासाठी मोकळा करायचा आहे, असे अनेक फायदे समोर ठेवून खऱ्या अर्थाने जर आपण विचार केला, बघायला गेलो तर हार्वेस्टर मक्याच्या दृष्टीनं मुरघास बनवून देणारा एक नवीन आता खरं तर अ, बघण्यामध्ये आमच्या आला आणि त्या गोष्टीचा खरं तर आनंद आहे. आज आम्ही अशा दोन माणसांना तुम्हाला भेटवणार आहोत की ज्यांचा स्वतःचा हार्वेस्टर आहे आणि तो हार्वेस्टर ज्या कंपनीच्या माध्यमातून आता सध्या मार्केटमध्ये अत्यंत चांगल्या पद्धतीने काम करतोय, त्याची मागणी वाढतीये. तर या अनुषंगाने आज आपण थोडीशी त्याच्यातून अ, माहिती जाणून जाणून घेणार आहोत. खऱ्या अर्थाने आपल्याला जर या अनुषंगाने म्हणजे त्याच्यातली एक दुसरा बारकावा असा आहे की ज्याला आपला मका विकायचा आहे, आपली मका विकायची आहे, मक्याचा फड विकायचा आहे आणि ज्याला विकत घ्यायची आहे, अशा दोघांच्यासाठी सुद्धा ही टीम अत्यंत चांगल्या स्वरूपाचं काम करते. आपण थोडंसं हे जाणून घ्यायचं आणि आज अ, म, पासून या चॅनलला खऱ्या अर्थाने तुम्ही सातत्याने बघा, कारण नवनवीन प्रयोग आम्ही सातत्याने तुमच्यापुढे आणतोय. एक पहिली गोष्ट अशी आहे की अजून जर आपण या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि अधिकाधिक मंडळींपर्यंत शेअर करा. आणि आपल्याकडे जर काही भन्नाट अशी एखादी कल्पना, काही आयडिया असेल तर ती आमच्यापर्यंत पोहोचवा. कमेंट बॉक्समध्ये लिहिली तरी आम्ही तुमच्याशी संपर्क साधूया. नक्कीच नवीन तंत्रज्ञानाचं आपण स्वागत करूया आणि हा हार्वेस्टर नेमका काय आहे हे जाणून घेऊया. रामकृष्ण हरी. नमस्कार, धन्यवाद.
नमस्कार, मी दत्ता जाधव, बोहाळी, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर. मी मुरघासाचं मिशन म्हणजे मक्यापासून मुरघास तयार करायचे मिशन खरेदी केले आणि त्याच्यापासून चांगल्या क्वालिटीचा मुरघास बनतो आणि मजुराचा खर्च वाचतो.
म्हणजे अडचण होती शेतकऱ्याची. मी प्रत्येकाच्या गोट्यावर जाईल त्यावेळेस मला असा अनुभव आला की मजुरा वाचून पंधरा दिवस कोणाचं लांबले, मकवान वाळत चाललं आहे, ही झालं आहे, परत ती मजूर मिळत नव्हतं टायमाला, त्यामुळं आणि माझं स्वतःच्या गोट्यावर करायला मुरघाससुद्धा त्या टायमाला मला बऱ्यापैकी अडचणी आल्या. त्यामुळं मी कल्पना सुचली. आमचे दोन साहेब आहेत कारगिल कंपनीचे, एक कदम साहेब, एक पाटील साहेब, राजू पांढरे डॉक्टर, यांच्या माध्यमातून मिळून यांच्या सगळ्या मार्गदर्शनाखाली आम्ही ते मिशनचं डोकं लावलं आणि चालू केले. आणि एकदम एक नंबर क्वालिटीचा मुरघास ह्यातनं होतो. आणि मजुराचा खर्च एक मजुराखंड करण्यापेक्षा आणि साध्या कुट्टीनं करण्यापेक्षा ह्या दहा हजार एकरी एका शेतकऱ्याचं वाचू शकते. आणि ह्याच्या पुढची टेक्निकल माहिती ही आमचे साहेब देतील.
रामकृष्ण पाटील, कारगिल पशुखाद्य याच्यामध्ये आम्ही काम करत आहोत. अ, आपण या ठिकाणी बघू शकताय की जे आमचे मित्र आहेत डॉक्टर दत्तात्रय जाधव साहेब यांनी या ठिकाणी हे हार्वेस्टर जी क्लास कंपनीचे एक हार्वेस्टर मशीन आपल्या सर्व शेतकऱ्यांच्या सेवेत ते घेऊन आलेले आहेत. या हार्वेस्टर मशीनची जर तुम्ही अ, जर माहिती घेऊ इच्छिता तर त्याच्यामध्ये प्रथमतः आम्ही हे सांगू की सगळ्यात सुलभ असं हे एक मशीन सरांनी इथं आणलेलं आहे. याच्यामध्ये महत्त्वाचा जर पार्ट बघितला तर जे मका आहे, कोणत्याही स्टेपमध्ये कुठल्याही स्टेपमधली मका असेल तर ती व्यवस्थित क्रशिंग होण्याची क्वालिटी ह्या मशीनमध्ये खूप चांगल्या पद्धतीची आहे. जी मशीन आहे ती अतिशय जॅपनीज टेक्नॉलॉजीची ही मशीन आहे आणि जॅपनीज टेक्नॉलॉजीपासून बनवलेली मशीन असल्यामुळं जो लेबर खर्च आहे तो लेबर खर्च खूप मोठ्या प्रमाणात या ठिकाणी कमी केला जातो आहे. जसं की डॉक्टर साहेबांनी तुम्हाला माहिती दिलेली आहे की एकरामागं जवळजवळ दहा हजार रुपये लेबर खर्च वाचतोय. जर बघितलं पंढरपूर, सांगोला, मंगळवेढा, माढा या भागात आत्ता सध्या या मशिनीची खूप चांगल्या पद्धतीनं आम आमच्याकडं लोकांची मागणी येत आहे. तर थोडंसं याचे जर जी इतर जर माहिती सांगायची झाली तर या मशिनीचं टेक्निकल माहिती सांगायची झाली तर हे जे मशीन आहे आणि याच्यामुळे जे मक्याची जी क्रशिंग होणार आहे तर ते मक्याच्या क्रशिंग खूप चांगल्या क्वालिटीची होणार आहे. मक्याचा प्रत्येक दाणा याच्यामुळं ब्रेक होतोय आणि त्या ब्रेक झाल्यामुळं त्याची जी किण्वन प्रक्रिया आहे किंवा मग मुरघास तयार होण्याची जी प्रक्रिया आहे त्याच्यामध्ये खूप चांगला बेनिफिट शेतकऱ्याला या मशीनच्या माध्यमातून मिळणार आहे. तुम्ही स्क्रीनवर बघू शकताय की ही मशीन कशा पद्धतीने काम करते. या मशीनमध्ये खूप चांगल्या पद्धतीनं मक्का बाहेर आणण्याची प्रणाली आहे, मक्का कट करण्याची प्रणाली या मशीनमध्ये बसवलेली आहे. त्याचबरोबर खूप चांगल्या पद्धतीनं शेतकऱ्यांचे जे त्रास असतोय की बाबा ह्याच्यासाठी जो लेबर खर्च असतोय, लेबर म्हणजे काय, मका कट करावी लागते, बाहेर काढावी लागते आणि त्याचबरोबर त्यानंतर त्याचं क्रशिंग वेगळ्या पद्धतीनं करावं लागतंय. तर हे सगळा ताप तुम्हाला या मशीनच्या माध्यमातून कमी होताना दिसेल. आणि टेक्निकलदृष्ट्या जर बोलायचं झालं तर जो सायलेजचा जो स्टार्च क्वालिटी जी यायला पाहिजे त्याच्यामध्ये सुद्धा कारगिल खूप चांगल्या पद्धतीनं शेतकऱ्यांना गाईड करते की बाबा सायलेज चांगल्या पद्धतीनं कसं बनवलं पाहिजे. याचे काही सायलेज टेस्टिंग रिपोर्टसुद्धा आम्ही शेतकऱ्यांना दाखवतो की कशा पद्धतीनं चांगल्या पद्धतीचं सायलेज बनेल, त्याच्यामध्ये चांगला फायबर कसा राहील, चांगला स्टार्च त्याच्यामध्ये कसा राहील, त्याचा पी एच चांगल्या क्वालिटीचा पी एच त्याचा कसा बनेल, या सगळ्या गोष्टींची इत्थंभूत माहितीसुद्धा आम्ही या माध्यमातून शेतकऱ्यांना देत आहोत. तर आमची रिक्वेस्ट आहे शेतकऱ्यांनासुद्धा की तुम्ही जे रेग्युलर पद्धतीनं जो मुरघास करताय त्याऐवजी तुम्ही या पद्धतीनं मुरघास करून तुम्ही बघावं, त्याचे लाभ जे आहेत किंवा जे जनावराला त्याची जी पचनीयता आहे त्याला आम्ही टी डी एन व्हॅल्यू म्हणतो, टोटल डायजेस्टिव्ह न्यूट्रिशन व्हॅल्यू जी आहे ती खूप चांगल्या पद्धतीनं या मशीनद्वारे ज्या क्रश होणाऱ्या मुरघासमध्ये ती खूप चांगल्या पद्धतीनं उतरत आहे. तर सर्व शेतकऱ्यांना आमची विनंती आहे, तुमच्याच लाभासाठी डॉक्टर जाधव सरांनी हे मशीन इथं आणलेलं आहे, तर कृपया तुम्ही याचा पुरेपूर लाभ घ्यावा आणि तुम्ही आधी जे ट्रॅडिशनल पद्धतीनं जो मुरघास बनवला आहे तुम्ही अत्याधुनिक पद्धतीनं अगदी जॅपनीज टेक्नॉलॉजीच्या पद्धतीनं तुम्ही हा मुरघास करून बघावा आणि त्याच्यामध्ये तुम्हाला प्रॉफिट.